नमस्कार, Sata's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण पाहत आहोत कमी वेळेत आणि Healthy असे टिफिन. त्यातील दुसरा भाग म्हणजे आज आपण बनवणार आहोत Palak paratha. बऱ्याचशा मुलांना पालक भाजी आवडत नाही आणि ते खातही नाहीत, त्यामुळेच त्यांच्यासाठी आपण Paratha बनवून देणार आहोत, जो Paratha ते आवडीने खातील. चला तर मग एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेत होणारा Palak paratha बनवून घेणार आहोत. Palak paratha बनवण्यासाठी इथे मी एक जुडी पालक भाजी निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण पालक भाजीच्या काड्याही वापरलेल्या आहेत. पालक भाजीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, त्यामुळे लहान मुलांना पालक भाजी आवर्जून खाऊ घालावी. पहिल्यांदा भाजी आपण वाफवून घेणार आहोत. पालक भाजीला उग्र असा वास असतो, त्यामुळे भाजी वाफवून घ्यायची, तो वास येत नाही. एका कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून दोन तीन मिनटं भाजी वाफवून घेतली आहे. भाजी थंड झाली की आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. पराठे बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण जी भाजी मिक्सरमध्ये फिरवली होती ती यामध्ये टाकून घेऊया. इथे मी एक चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. आणि एक चमचा दही टाकून घेतलं आहे. दही टाकल्याने पराठे सॉफ्ट असे तयार होतात. याला आपण भिजवून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण भाजीमध्येच पिठाला मिक्स करून घ्यायचे आणि नंतर वाटले तरच पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचे आहे. इथे थोडेसेच पाणी टाकून पीठ भिजवून घेतलेले आहे. आपण पुऱ्या बनवण्यासाठी जसे पीठ भिजवतो तसेच पीठ इथं भिजवून घ्यायचे आहे. पीठ भिजवून झालेले आहे. याला दहा मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. दहा मिनिटांनी पीठ छान मुरल्या गेलेले आहे. आपण पराठे लाटून घेणार आहोत. हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे आणि पिठाचा छोटासा गोळा हातावर घेऊन त्याला थोडेसे कोरडे पीठ लावून घ्यायचे आहे आणि Paratha लाटून घ्यायचा आहे. इथं आपण पुरीसारखा Paratha लाटून घेतला आहे. त्याला आता तूप लावून घेणार आहोत. तूप असे सर्व बाजूनी लावून घ्यायचे आणि वरतून थोडेसे पीठ टाकून घ्यायचे आणि नंतर त्याला घडी मारून घ्यायची आहे. पोळी बनवण्यासाठी जशी आपण घडी करतो त्याचप्रमाणे इथे पराठ्यासाठी घडी करून घ्यायची आहे आणि त्रिकोणी आकारात पराठे लाटून घ्यायचे आहे. या पिठाच्या आपण पुऱ्याही बनवू शकतो, पण आपण Healthy recipe बनवत आहोत, त्यामुळे इथे पुऱ्या न बनवता पराठे बनवलेले आहेत. पुऱ्या बनवल्या असत्या तर त्या तळाव्या लागल्या असत्या. पराठे आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक तवा गरम करून घेतलेला आहे. त्याच्यावरती Paratha टाकून घेऊया.
आणि एका साईडनी भाजल्या गेल्याच्या नंतर दुसऱ्या साईडनी पलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्याही साईडनी Paratha छान भाजून घेणार आहोत. वरतून आता तूप लावून घेऊया. तुम्ही बटरही लावू शकता किंवा थोडेसे तेलही लावू शकता. आता दोन्ही साईडनी छान तूप लावून घेऊया आणि Paratha छान खरपूस भाजून घेणार आहोत. तुम्ही गोल आकारातही पराठे बनवू शकता, पण असे वेगवेगळ्या आकाराचे पराठे बनवले की मुले आवडीने खातात. अशाच प्रकारे बाकीचेही पराठे आपण बनवून घेणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या Recipes बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पराठे बनवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो आणि चवदार असे पराठे तयार होतात. सर्व पराठे बनवून झालेले आहेत. तुम्हीही या प्रकारे नक्की बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. कालही आपण अशी सोपी आणि Healthy रेसिपी बनवली होती, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की पहा. तुम्ही ही रेसिपी पूर्ण पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पराठे बनवून झालेले आहेत. हे आपण सॉस किंवा लोणचासोबत मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतो. एकदम सॉफ्ट असे पराठे तयार होतात आणि मुले आवडीनं खातात. चला तर मग आपण उद्या पुन्हा अशाच सोप्या आणि Healthy रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.